हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज प्रदर्शन लागलेलं आहे. राम मंदिर आहे आमच्या इथं. तिथं प्रदर्शन लागलेलं आहे, ते बघायला जायचं आहे. आवरते आणि पटकन जाऊन येते. नंतर हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण प्रदर्शन खूप इंटरेस्टिंग आहे. भरपूर वस्तू आहेत असं कळालेलं आहे. चला तर मग जाते प्रदर्शन बघायला. मी आणि अन्वी तयार होऊन दोघी पण जाणार आहे. तर बघू शकताय, आता तयार होतो, कपडे घालतो आणि जातो प्रदर्शन बघायला आम्ही दोघीही. तर खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे. स्टे ट्यून, कंटिन्यू करत राहा, ब्लॉग बघत राहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आमच्या इथं एक राम मंदिर आहे, त्याच्या बाजूला दोन हॉल आहे, तिथं प्रदर्शन भरत असतात. तर तिथं हे प्रदर्शन भरलेलं होतं. खूप मोठा हॉल आहे, त्यात हे प्रदर्शन भरलेले आहे. बघू शकता, इथं वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत. 120 रुपयेपासून सुरुवात आहे बांगड्यांची आणि भरपूर प्रकारचे बांगड्या आहेत तिथं आणि भरपूर प्रकारचे गळ्यातले आहेत.
आलोय.
गोल्डनचे आहेत, खड्याचे आहेत, मोत्याचे आहेत, ऑक्सिडाईज ज्वेलरी आहे.
काय बघूया.
अगदी खड्याचे, मोत्याचे सुद्धा आहेत. गळ्यातले आणि कानातले सुद्धा आहेत. बघू शकता, इथं वेगवेगळ्या प्रकारचे गळ्यातले, कानातले आहेत.
असू दे, बघूया, थांब नंतर.
अगदी पापड आणि सांडगे सुद्धा आहेत इथं वेगवेगळ्या प्रकारचे. बघू शकता इथं तुम्ही. आणखीन थोडं पुढं गेल्यावर इथं मोबाईलचा एक स्टॉल होता, मोबाईल कव्हरचा.
अगं, ते बॉक्स करू नको, अंगावर पडते ते.
बघू शकता, इथं मोबाईल कव्हर छान छान प्रकारचे होते. बायका बघत होत्या, त्या विचारत होत्या. तर सिरॅमिकची सुद्धा भांडी होती.
बघ बघ.
वेगवेगळ्या प्रकारचे चप्पल्स होते. बघू शकता, इथं अन्वी मला चप्पल घे म्हणून लागली होती. खरं तिच्या मापाचे नव्हते म्हणून मी काय घेतले नाहीत.
120ला.
वेगळ्या प्रकारचे सँडल सुद्धा, चप्पल होते.
मोठा आहे ते. तुझ्या मापाचं नाही तिथं, इथं नाही तुझ्या मापाचा.
स्लीपर सुद्धा होते.
घरात ढीगभर भरल्या चप्पल.
वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी पायताना सुद्धा होती.
ठेव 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 ठेव.
भरपूर कलरचे आणि डिझाईनचे होते तिथं. सँडल, चप्पल वगैरे खूप व्हरायटी होती. तिथून आम्ही पुढच्या स्टॉलवर गेलो. तर बघू शकता, इथं टी शर्ट होते वेगवेगळ्या प्रकारचे.
ए बाई, थांब जरा.
तिथून पुढच्या स्टॉलवर गेलो तर स्टेशनरी होते.
वेगवेगळ्या घरातले घरगुती साहित्य होतं. लायटर, किसण्या, चाकू, सुरे वगैरे, चमचे, चिमटे, उलथणी, गाळणी, पिलर, कंगवे, रवी, चिमटे वेगवेगळ्या प्रकारचे, गाळण्या बघू शकता इथं. अशा प्रकारचे वेगवेगळे होते. मोठमोठ्या गाळण्या होत्या आणि चाळणीसुद्धा होती. स्टीलची भांडी होती काही, स्टीलची तवे, कढई, भरपूर प्रकारचे सामान होतं त्यात. बघू शकता इथं घरगुती साहित्य भरपूर होतं सगळं. प्लॅस्टिकचे बॉटल, निरंजन दिवे, लाटणी, स्प्रे बॉटल, गाळणी, चाळणी, कंगवे, मोठे बाऊल, छोटे बाऊल, अशा प्रकारचे वेगवेगळे बाऊल होते तिथं.
ए, घेऊ नको ते, ठेव. ठेव ठेव.
आणि ब्रशसुद्धा होते वेगवेगळ्या प्रकारचे, संडास साफ करायचे वगैरे. आणि सूपसुद्धा होत्या, केराचे सुपले आणि हँगरसुद्धा होते. आणि प्लॅस्टिकचे बाथरूममध्ये ठेवायचे सुद्धा होते मग वगैरे. आणि इथं सिरॅमिकचं सगळं पुढच्या स्टॉलवर होते कप, सिरॅमिकचे कप, मोठे कप, छोटे कप, वेगळ्या प्रकारचे डिझाईनचे कप होते यामध्ये. सिंगलसुद्धा होते आणि सुट्टेसुद्धा होते. बघू शकता इथं वेगळ्या प्रकारचे कप होते.
ए, थांब थांब. हात लावू नको की गा.
तिथून आम्ही गेलो पुढच्या स्टॉलवरती, तर तिथं मेकअपचं सामान होतं सगळं.
बघतच नाही ते. ए, बघ, हात लावू नको की.
बघू दे ना मला. कितीला आहे हे? कितीला?
नको.
लिप बाम, नेल पेंट असं सगळं सामान होतं. खरंच compact powder, lipstick, rose powder, eye shadow, मेकअपचे ब्रश वेगवेगळ्या प्रकारचे,
Nail paint कितीला हो? एक घ्यायचं असलं तर?
Eye shadow, lip balm, मेकअप करायचे वेगवेगळे ब्रश, छोटे मोठे मेकअपचे ब्रश सेट होता पूर्णपणे ब्रशचा.
10 रुपयाला येते.
असे वेगवेगळे व्हरायटीचे छोटे मोठे ब्रश होते. नेलपेंट पण भरपूर प्रकारचे होते, व्हरायटीच व्हरायटी होती नेलपेंटची. तिथून आम्ही गेलो पुढच्या स्टॉलवर. तिथं भरपूर सारे कपडे होते, भरपूर प्रकारचे टॉप होते, वन पीस होते, टी शर्ट होते, तसेच एक छोटे छोटे फ्रॉक होते मुलामुलींसाठी. चुडीदारचे भरपूर सेट होते तिथं, बघू शकता इथं.
काय घ्यायचं नाही आपल्याला.
त्यानंतर आम्ही गेलो पुढच्या स्टॉलवर.
किचन आहे.
तिथं भरपूर सारी व्हरायटी होती मुलांच्या स्टेशनरीचे. पेनचे भरपूर सारे प्रकार होते, तसेच सिसपेन्सिलचे भरपूर सारे प्रकार होते. वेगवेगळ्या प्रकारच्या खोड रबर, स्केच पेन, असं शालेय जीवनात जे साहित्य लागते तसले भरपूर प्रकारचे स्टेशनरी होते आणि छान छान होते, भरपूर प्रकारचे होते.
कॅन्डी नाही आहे ते, पेन आहे. नको, पुढं बघूया, नंतर घेऊया.
खोड रबर, सिस पेन्सिल्स, शार्पनर, छोटे मोठे असे भरपूर प्रकारचे आणि वेगवेगळ्या आकर्षक रंगामध्ये होते, अट्रॅक्ट करत होते. अन्वीनं तर एकाची प्राईस पण विचारली, पण मी एवढे पैसे घेऊन गेले नव्हते.
नको नको, मी पैसे.
तसेच वेगवेगळ्या प्रकारचे टब छोट्या मोठ्या आकाराचे, तसेच डबे आणि बुट्ट्यासुद्धा होत्या भरपूर प्रकारच्या. तर पुढे नंतर गेलो, तिथं वेगवेगळ्या प्रकारची लोणची मांडून ठेवलेली होती. बघू शकता इथं अशा बास्केटमध्ये बादल्यातनी भरून लोणची ठेवली होती वेगवेगळ्या प्रकारची. तिथून पुढच्या स्टॉलवर गेलो, तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या पर्सेस बघायला मिळाल्या. स्लिंग बॅग, हातातल्या घ्यायच्या पर्स, छोट्या मोठ्या स्लिंग बॅग तर खूप छान होत्या. इथं बघू शकता वरती लावलेल्या सोनेरी पर्स, छोट्या मोठ्या स्लिंग बॅग्स, हातात घ्यायच्या पर्स, खूप छान व्हरायटीच्या पर्सेस होत्या इथं. छोट्या मोठ्या पर्सेस पण होत्या. बघू शकता इथं मस्तपैकी भरपूर पर्सचं कलेक्शन होतं. त्यानंतर गेलो पुढच्या बाजूला, तिथं प्लाझोचं कलेक्शन होतं, प्लाझो पॅन्टचं. इथं बघू शकता प्लेन पण प्लाझो पॅन्ट होत्या. बघू शकता इथं भरपूर कलर आणि व्हरायटीमध्ये प्लाझो पॅन्ट होत्या. तसेच रंगीतसुद्धा प्लाझो पॅन्ट होत्या, म्हणजे डिझायनर डिझाईनच्या. तर कसं वाटलं आजचा हा छोटासा ब्लॉग व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रदर्शनाचा छोटासा व्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.
बघितल्याबद्दल धन्यवाद.